दारी. हळूच भुलाबाई पाय ठेवा तुमचे जोडवे भारी, इथून दाना पेरत जाऊ माडियाच्या दारी. हळूच भुलाबाई पाय ठेवा तुमच्या तोड्या भारी, इथून दाना पेरत जाऊ माळियाच्या दारी. हळूच भुलाबाई कंबर ठेवा तुमचा कंबरपट्टा भारी, इथून दाना पेरत जाऊ माळियाच्या दारी. हळूच भुलाबाई बोट ठेवा तुमची अंगठी भारी, इथून दाना पेरत जाऊ माळियाच्या दारी. हळूच भुलाबाई हात ठेवा तुमच्या पाटल्या भारी, इथून दाना पेरत जाऊ माळियाच्या दारी. हळूच भुलाबाई दंड ठेवा तुमच्या कपरबाया भारी, इथून दाना पेरत जाऊ माळियाच्या दारी. हळूच भुलाबाई गळा ठेवा तुमचा नेकलेस भारी, इथून दाना पेरत जाऊ माळियाच्या दारी. हळूच भुलाबाई कान ठेवा तुमचे कानातले भारी, इथून दाना पेरत जाऊ माळियाच्या दारी. हळूच भुलाबाई डोकं ठेवा तुमची बिंदी भारी. यादवराया राणी रुसून बैसली कैसी, सासुरवासीन सून घरात येईना कैसी. सासू गेली समजवयाला, चला चला सुनबाई आपल्या घराला. बांगड्यांचा जोड देत तुम्हाला, मी नाही यायची तुमच्या घराला. यादवराया राणी रुसून बैसली कैसी, सासुरवासीन सून घरात येईना कैसी. सासरा गेला समजवयाला, चला चला सुनबाई आपल्या घराला. फोर व्हीलर देत तुम्हाला, मी नाही यायची तुमच्या घराला. यादवराया राणी रुसून बैसली कैसी, सासरवाशीन सून घरात येईना कैसी. ननद गेली समजवयाला, चला चला वहिनीसाहेब आपल्या घराला. कानातल्याचा जोड देत तुम्हाला, मी नाही यायची तुमच्या घराला. यादवराया राणी रुसून बैसली कैसी, सासरवासीन सून घरात येईना कैसी. देर गेले समजवयाला, चला चला वहिनीसाहेब आपल्या घराला. आयफोन देत तुम्हाला, मी नाही यायची तुमच्या घराला. यादवराया राणी रुसून बैसली कैसी, सासरवासीन सून घरात येईना कैसी. पती गेले समजवयाला, चला चला राणीसाहेब आपल्या घराला. 10 तोळ्याचे मंगळसूत्र देत तुम्हाला, मी यायची आपल्या घराला, मी यायची आपल्या घराला, मी यायची आपल्या घराला. अळकीत जाऊ का खिडकीत जाऊ, खिडकीत होता पत्ता, भुलोजीला लेक झाला, नाव ठेवा दत्ता. अळकीत जाऊ का खिडकीत जाऊ, खिडकीत होती वांगी, भुलोजीला लेक झाला, नाव ठेवा हेमांगी. अडकीत जाऊ का खिडकीत जाऊ, खिडकीत होती दोरी, भुलोजीला लेक झाली, नाव ठेवा गौरी. अडकीत जाऊ का खिडकीत जाऊ, खिडकीत होती घागर, भुलोजीला लेक झाला, नाव ठेवा सागर. अडकीत जाऊ का खिडकीत जाऊ, खिडकीत होतं साबण, भुलोजीला लेक झाला, नाव ठेवा बाबन. अडकीत जाऊ का खिडकीत जाऊ, खिडकीत होता पाटा, भुलोजीला लेक झाला, साखरपान वाटा. अखमिरी टोपी मखमिरी टोपी, बाळ खेळते दिव्याच्या ज्योती.
बाळाची आई कुठं ग गेली? गेली असेल सोनाराकडे. सोनार दादा, सोनार बाई, बाळाचे दागिने झाले की नाही? आताही देते मगही देते, असं करून उशीर झाला. बाळाने घरी गजर केला. जो जो रे बाळा जो जो. अखमेरी टोपी मखमेरी टोपी, बाळ खेळते दिव्याची ज्योती. बाळाची आई गेली ग कुठी? गेली असेल शिंप्याकडे. शिंपी दादा, शिंपीन ताई, बाळाचे कपडे झाले की नाही? आताही देते मगही देते, असं करून उशीर झाला. बाळाने घरी गजर केला. जो जो रे बाळा जो जो. अखमेरी टोपी मखमेरी टोपी, बाळा खेळते दिव्याच्या ज्योती. बाळाची आई गेली ग कुठे? गेली असेल सुताराकडे. सुतार दादा, सुतारीन ताई, बाळाचे खेळणे झाले की नाही? आताही देते मगही देते, असं करून उशीर झाला. बाळाने घरी गजर केला. जो जो रे बाळा जो जो. अखमेरी टोपी मखमेरी टोपी, बाळा खेळते दिव्याच्या ज्योती. बाळाची आई गेली ग कुठे? गेली असेल चांभाराकडे. चांभार दादा, चांभारीनबाई, बाळाच्या चप्पला झाल्या की नाही? आताही देते मगही देते, असं करून उशीर झाला. बाळाने घरी गजर केला. जो जो रे बाळा जो जो. अखमेरी टोपी मखमेरी टोपी, बाळा खेळते दिव्याच्या ज्योती. बाळाची आई गेली ग कुठी? गेली असेल हलवाईकडे. हलवाई दादा, हलवाई ताई, बाळाचा खाऊ झाला की नाही? आताही देते मगही देते, असं करून उशीर झाला. बाळाने घरी गजर केला. जो जो रे बाळा जो जो. आणा आणा पारीस, उघडा उघडा दार, आज आमच्या भुलाबाईचा शेवटचा दिवस. शेवटच्या दिवशी बाळाला टोपी मोत्याने गुंफली. बानाबाई बाना सुरेख बाना, गाणे संपले खिरापत आणा. आणा आणा लवकर, खाऊ द्या पटकन. धन्यवाद माझ्या गाण्यांना प्रतिसाद दिल्याबद्दल. तुम्ही सर्वांनी माझे भुलाबाईचे गाणे ऐकण्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सबस्क्राईब करा.